मध्ये काम करणाऱ्या कार्यकर्त्यांना मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी अवॉर्ड या ठिकाणी देण्यात आलेला आहे. गुलाब भाऊंनी, अरुणभाईंनी, अमरीशभाईंनी आपलं मनोगत व्यक्त केलं आणि खरं आहे, अरुणभाई जे म्हणाले की किती अवघड आहे राजकीय क्षेत्रामध्ये काम करणं, म्हणजे आता पूर्वीसारखं राहिलेलं नाही. अरुणभाई पूर्वीच्या काळामध्ये म्हणजे ऐंशी, पंच्याऐंशी, नव्वदमध्ये फक्त चिन्ह मिळालं काँग्रेसचं की निवडून येतात. म्हणजे माझ्याकडे माहिती आहे, जामनेरला पंच्याऐंशीमध्ये बाबूसिंग राठोड त्यांना तिकीट मिळालं, त्यांनी जामनेर पाहिलंही नव्हतं. म्हटलं कोण आहेत हे? मी त्यावेळेला एम बी पीला होतो, कॉलेजला होतो, नुकताच बाहेर आलो असेल कॉलेजमधून. पण कोण आहेत हे? तर म्हणे हे चाळीसगावचे आहेत. अरे म्हटलं चाळीसगावच्या माणसाला इकडे कसं काय तिकीट दिलं? बाबूजींचं तिकीट, ईश्वरलालजी यांनी त्यांचं तिकीट त्यावेळेला नाकारण्यात आलेलं होतं आणि त्यांना तिकीट त्या ठिकाणी दिलं आणि ते निवडून आले. म्हणजे त्यावेळेला फक्त चिन्ह हे गेलं काँग्रेसचं की माणसं निवडून येत होती, उमेदवार निवडून यायचे. गुलाम नबी आझाद कुठे काश्मीर, कुठे आमचा विदर्भ, निवडून यायचे. कोणाला कुठेही तिकीट दिलं तर त्यावेळेला निवडून येणं सोपं होतं. पण आज किती कठीण आहे याची कल्पना आपल्या सगळ्यांना या ठिकाणी, कारण आपण पॉलिटिकल राजकीय क्षेत्राशी सगळे संबंधित आहात, आपण काम करतात. ते पूर्वीच्या परिस्थितीमध्ये आणि आताच्या परिस्थितीमध्ये फार मोठा फरक आहे. अरुणभाई मला बाजूला बसले असताना म्हणाले की किती कठीण झालं आहे आजकालचं राजकारण. म्हटलं भाई सांगूच नका, विचारूच नका, इतकं कठीण झालेलं आहे. ते गुलाब भाऊनी सांगितलं अगदी खरं आहे. याच्याही पुढे जाऊन दहा गोष्टी सांगता येतील की दहा काम करा, एक काम नाही झालं तर चाललो सोडून तुम्हाला. म्हणजे इतकं वाईट परिस्थिती आहे. म्हणजे आम्ही झोपतो केव्हा, जेवतो केव्हा, काय आम्हाला आमचं समजत नाही. मला तर वाटत नाही मी तीन वाजेशिवाय मी झोपतो म्हणून. रोज सकाळी सात वाजता की परत उठावं लागतं, परत पळावं लागतं. बायको सात वाजता आठ वाजता गाडी डबा करून देते, ते कसं तरी गाडीत खायचा चालू गाडीमध्येच, पुन्हा पुढच्या गावाला जायचं, रात्री पुन्हा तेच, घरी लोक बसलेले आहेत, रात्री मी अडीच तीन वाजता जेवलो असेल आज, काही इलाज नाही. आणि हे रोज चालू असतं. मग इथे थांबा का मुंबईला बंगल्यावर थांबा. लोकांच्या अपेक्षा इतक्या आहेत. पूर्वी असं नव्हतं, आम्ही आमदार बघितलेत, आम्ही मंत्री बघितलेत, केवढा रुतबा होता, केवढा रुबाब होता, पण आज तो राहिलेला नाही, नको राहायला. आपण जे सांगितलं की मातीशी जुळलेला असला पाहिजे, अगदी वस्तुस्थिती आहे. कार्यकर्ता नेता हा मातीशी जुळलेला असला पाहिजे, अगदी जमिनीवर असला पाहिजे. पण काही काही गोष्टी तर आम्हाला इतक्या असह्य होतात की त्यात आपल्याला सांगता येत नाही. म्हणजे कार्यकर्त्यांचा आग्रह, लोकांचं बोलणं, लोकांचा आग्रह इतका टोकाचा असतो की ते काही करा, अरे बाबा हे शक्य नाही, नाही नाही कराच. म्हणजे एम बी बी एसला एकशे सत्तावन्न मार्क आणि आणि एकशे सत्तावन्न मार्काच तो म्हणतो हा पास झालाय ना, मला एमबीबीएसलाच ऍडमिशन पाहिजे. अरे म्हटलं साडेसहा पावणे सातशेवर कटआउट आहे, कटऑफ म्हटलं कटऑफ साडेसहाशे पावणे सातशेवर आहे, तू म्हणतो एकशे सत्तावन्न माझ्या मुलाला ऍडमिशन झालीच पाहिजे. मी म्हटलं कसं होईल? मी म्हटलं दे बाबा काय तुला पैसे द्यायचे दे म्हटलं, कुठे करून मी सांगतो तिकडे. नाही नाही, मग तुम्ही काय कामाचे? म्हणजे एकशे सत्तावन्नवर ऍडमिशन घेऊन द्या एमबीबीएसला, पैसे मी देणार नाही, तुम्ही मग मेडिकल एज्युकेशन मिनिस्टर काय कामाचे? म्हणजे आता हा काय प्रकार आहे? पण मग शेवटी राग घेऊन चाललो. मग आम्ही काय म्हटलं नुसते झेंडे व्हायचे का, तुमच्या पट्ट्याच उचलायच्या का? अरे म्हटलं पण एकशे सत्तावन्न मार्क आहे, एमबीबीएस आहे ते. नाही, ते आम्हाला काही सांगू नका. म्हणजे इतकी वाईट अवस्था, चांगले चांगले कार्यकर्ते इतका तोंड त्यांना नाकात दम येतं, पण आमच्यासारखे कार्यकर्ते तरी त्यातून रस्ता करतात, वाटचाल करतात. राजकारण करत असताना मला वाटतं ह्या गोष्टी होत असतील, पण अरुणभाईंनी सांगितलं खरं की तुमची खालच्या माणसाची नाळ जुळलं पाहिजे, जमिनीशी तुमचं नातं असलं पाहिजे. आमच्यासारखे सामान्य कार्यकर्ते, अरुणभाई तुम्ही म्हणता तुमची कितवी टर्म आहे, तुम्ही कसं काय करताय? म्हणजे माझी सहावी टर्म झाली आता, सहा टर्म झाल्या माझ्या आता या ठिकाणी. सहा टर्म झाल्या की सोपं नाही आहे. माझ्यासारख्या एका शाळा शिक्षकाच्या मुलाला, गुलाबभाऊसारखा एक साधारण माणूस, त्यांचा मुलगा या ठिकाणी चार टर्म काढतो, हा सोपा विषय नाही आहे, इतकं इझी नाही आहे. बाबूजी माझ्याकडे होते त्यावेळेला ईश्वरलाल जैन पहिल्या टर्मला, ते तर आमच्याकडचे राजेच होते, दोन टर्म ते लढले, नंतर गरुड लढले, नंतर डीके दादा लढले. कुठेही सामाजिक गणित आमच्याकडे जुळत नाही, पैशाचं गणित कुठेही जुळत नव्हतं. पण अशाही परिस्थितीमध्ये आमच्यासारखे सर्वसामान्य कार्यकर्ते, शिक्षकांचे मुलं, म्हणजे लोक म्हणतात लोक पैशावर निवडून येतात, काय म्हणतात समाजावर निवडून येतात, जातीवर निवडून येतात, पण कोणतंच गणित मला लागू होत नाही. अरुणभाई किती टर्म होते? अरुणभाईचं काय तिथे हजार मतं नसतील, चोपडा शहर सोडलं तर कुठल्या गावात मतं आहे त्यांची? मला बघा तीन हजाराच्या वर मतं नाही, साडेतीन लाखामध्ये. मी सहाव्यांदा, माझी बायको सहाव्यांदा नगराध्यक्ष या ठिकाणी गावामध्ये आहेत लोक निवडून, पैकीच्या पैकीच येतात. एकोणतीसच्या एकोणतीस नगरसेवक बीजेपीचे, आठ मुस्लिम आहे, आठच्या कमळावर निवडून येतात.
हॅलो हॅलो.
हे काय येतात, कशामुळे येतात? मला असं वाटतं की शेवटच्या माणसाचं तुमचं नातं असलं पाहिजे, प्रत्येक कार्यकर्त्याचं तुमचं नातं असलं पाहिजे.
हां.
पण ते इतकं घट्ट असलं पाहिजे ना की त्याच्या सुखादुःखाचे तुम्ही भागीदार असला पाहिजे.
परत
म्हणजे म्हणतो ना आपण, खाताना त्याच्या पायाकडे बसला तर आपल्या डोळ्यामध्ये पाणी आलं पाहिजे, इतकं हे नातं घट्ट असलं पाहिजे.
परत. ठीक आहे.
मला वाटतं तेव्हा ते शक्य होतं येतो, अन्यथा तीस पस्तीस वर्ष एवढा हा प्रवास राजकीय हा काही सोपा नाही आहे. इतकं इतकं सोपं नाही बोलतो पण एवढं. आणि म्हणून त्यासाठी खूप करावं लागतं, खूप पेरावं लागतं. माझ्या मतदारसंघात गुलाबभाऊ आपल्याला माहिती आहे, माणूस आजारी जरी पडला तरी त्याची सगळी जबाबदारी आमची असते.
ऍक्सिडेंट झाला त्याची जबाबदारी आमची, त्याला अटॅक आला आमची, ब्रेन हॅमरेज झाला आमची, स्पाईनचा प्रॉब्लेम आला आमची जबाबदारी आहे. उल्हासदादा या ठिकाणी बसले, त्यांना कल्पना आहे. मी राज्यात नाही सांगत, आपल्या सगळ्यांना माहिती आहे. अमरीश भाई, मला म्हणजे देशामध्ये माझ्या एवढं काम कोणी करत नसेल आरोग्यावर, देशामध्ये सांगतोय मी, राज्यात नाही म्हणत मी, देशामध्ये. नाही, इतक्या लोकांना मी मुंबईला नेऊन त्यांच्यावर शस्त्रक्रिया, त्यांच्यावर ऑपरेशन. तुम्ही मला सांगा की हा गरीब माणूस, याला पन्नास लाख रुपये लागतायत, ब्रीच कँडीमध्ये त्याचं ऑपरेशन होईल, मी त्याला आत्ता घेऊन जाईल, त्याचं ऑपरेशन करून पंधरा दिवसात तुमच्या घरी परत आणून देईल त्याला, एक रुपया लागणार नाही त्याला, एक रुपया. जसलोक सांगा, हिंदुजा सांगा, बॉम्बे हॉस्पिटल सांगा, ब्रीच कँडी सांगा, एवढे मोठं सगळं सेटअप आमचं त्या ठिकाणी आहे. काम करणारे आमचे कार्यकर्ते त्या ठिकाणी आहेत. वीस वीस पंचवीस तीस लोकांची टीम आहे, जळगावमध्ये टीम आहे दहा दहा पंधरा पंधरा लोकांची. प्रत्येकाला रोज बघायला जावं लागतं, कोणाला रक्त पाहिजे, कोणाला ब्लड पाहिजे. करीम भाई या ठिकाणी बसले, त्यांना माहिती आहे आम्ही काय काय करतो ते. म्हणजे इतक्या लोकांचं म्हणजे एकमेकांच्या सुखदुःखामध्ये इतकं एकरूप व्हावं लागतं. प्रत्येकाच्या घरी मोतीत गेलंच पाहिजे, प्रत्येकाच्या घरी लग्नात गेलंच पाहिजे, दवाखान्यामध्ये लागलं बघायला गेलंच पाहिजे, हे करावं लागतं. आणि तेव्हा लोकांना वाटतं की नाही, हा माझा माणूस आहे, हा माझ्या हक्काचा माणूस आहे. आणि त्यामुळे मग कोणालाही उभं राहू द्या. माझ्या मतदारसंघात अनेक लोकांनी प्रयत्न केले, सगळे समीकरण करून बघितले, खूप आव्हानं आले, पण काही नाही. लोक म्हणतात जेव्हा आमचा भाऊ आहे तेव्हा आमचा सखा बाप पण नको, त्याला आम्ही मत टाकणार नाही. ही परिस्थिती का झाली? त्याच्या कामामुळे त्या ठिकाणी होते. हे काही सहज काहीतरी कुठल्या याच्या कारणामुळे होत नाही मित्रांनो. आणि म्हणून माझं आपल्याला म्हणणं आहे की जे अनेक नवीन भावी सगळे राजकीय नेते या ठिकाणी बसलेले आहेत, त्यांना अवॉर्डही या ठिकाणी मिळालेला आहे. चांगलं काम करा. राजकारण म्हणजे नुसतं राजकारण नाही, ठीक आहे, खुर्च्या उभवायची नुसती जागा नाही की बस मला पद मिळालं, झालं, आता झालो मी आमदार, झालो मी जिल्हा परिषदेचा अध्यक्ष, झालो मी सदस्य, झालो मी सरपंच, झालो मी नगराध्यक्ष. तर आपल्या या संधीतून त्याचं सोनं कसं करता येईल. मला एकदा जामनेरचं सरपंच व्हायची संधी ब्याण्णवमध्ये मिळाली, पंच्याण्णवमध्ये मला पहिल्यांदा तिकीट मिळालं आणि तेव्हापासून आम्ही थांबलोच नाही, आम्ही थांबलोच नाही. तर हे कसं होतं, तर मला असं वाटतं की कुठली डोक्यात हवा जाऊ देऊ नका, हवा जाऊ देऊ नका डोक्यामध्ये की मी तर असा आहे, मी तर तसा आहे, मी तर गावचा सरपंच झालो, मी तर जिल्हा परिषद सदस्य झालो, मी पंचायत सभापती झालो. अरे झाला बाबा, पण त्यांनी निवडून दिलं म्हणून झालो. तो कार्यकर्ता आपल्यासाठी रात्रंदिवस काम करतो ना, त्याला कधी अंतर देऊ नका, त्याच्यापासून कधी दूर जाऊ नका, आपल्यापासून त्याला दूर जाऊ देऊ नका, कधी जाऊ देऊ नका. माझ्या मतदारसंघात आपण बघाल की मला खरा अभिमानही वाटतो, कोणीच नाही, म्हणजे असं कोणालाच वाटत नाही. ठीक आहे, परंतु तिकिटासाठी एक दोन जण इकडे तिकडे जातात येतात, तो भाग जाऊ द्या, त्यांना त्याची जागा नंतर कळते. पण सामान्य छोटा छोटा कार्यकर्ता जो बकरे चारणार असेल तो जरी नाराज झाला.
तरी मी लगेच वेळात वेळ करून दोन चार दिवसामध्ये त्याच्या घरी जातो, त्या गावाला खेड्यावर. अरे बाबा काय झालं, काय चुकलं, काय प्रॉब्लेम झाला? नाही नाही बाबा तो असं बोलला, नाही नाही मी तुम्हाला फोन केला, तुम्ही ते काम केलं नाही, ते असं बरं ठीक आहे, नाही केलं तर मला सांगा आता परत मी चल परत करून देतो. चुकलं असेल तर काही बोलला असेल तो आपला अध्यक्ष बोलला, काही काही बोलला, पण त्याला सुद्धा आम्ही मनवायला तिथपर्यंत जातो. आणि तेव्हा हे सात सात वेळा सहा सहा वेळा जे आहे ना, हे यश जे आहे ना, हे ते जमतं. आणि म्हणून मी सांगेल की यासाठी कुठेही आपण मोठे आहोत, आपला फार अहंकार हा बाजूला ठेवा. छोटा छोटा कार्यकर्ता तो तुम्हाला निवडून देतो, तो तरी काम करतो म्हणून आपण त्या ठिकाणी आहोत, तो मतदान घडवून आणतो म्हणून आपण त्या ठिकाणी आहोत. आणि म्हणून मला वाटतं की हा छोटा आहे का मोठा आहे, तो दहा मताचा मालक असेल, वीस मताचा मालक असेल, पण त्याला कधी अंतर देऊ नका. हे तुम्ही जेव्हा आत्मसात कराल ना, तेव्हा राजकारणामध्ये तुम्हाला कोणी हरू शकणार नाही, कोणी हरू शकणार नाही. नंतर आम्ही झालो तर मंत्री झालो, आमदार झालो, गाडीचे काच बंद करून घेतले, काळे काच करून घेतले, चाललाय फपोटा उठतोय मागे, चालल्या आमच्या गाड्या. लोकांना हे चालत नाही, लोकांना हे अजिबात चालत नाही. माझ्याबरोबर असले काही सहकारी, मी त्यांना नेहमी त्यांच्या मतदारसंघात प्रचाराला गेलो. मागच्या वेळेला मी पाच वर्ष मंत्री होतो, मी त्यावेळेला जायचो, त्यांना म्हटलं बाबा हा काय करतोय तू? नाही नाही लोकांना आपण काय करणार? अरे म्हटलं तू मंत्री झाला, राज्यमंत्रीच आहे, गाडीचे काच खाली कर. आपण चार खेड्यावर गेलो, लोक बाहेर उभे आहेत, तू हाती देत नाही लोकांना, असं कसं काय चालेल? नाही नाही ते आमच्याकडे तसं काही नाही. पुढच्या टर्मला तो निवडून आला नाही मंत्री असल्यावर सुद्धा, पडला तो. पण म्हणून मला असं वाटतं की लोकांना तुम्ही गृहीत धरू नका, लोकांना तुम्ही गृहीत धरून त्या ठिकाणी चालणार नाही. या ठिकाणी मी तर तुम्हाला खोटं वाटेल, उन्हाळ्याच्या दिवसामध्ये, ह्याच्या दिवसामध्ये मी रस्त्याने जामनेरहून जळगावला येतो, त्यावेळेला रस्त्यावर बाया टोपला फावडा घेऊन जरी उभा असले चार पाच, मी त्यांना गाडीमध्ये बसून घेतो, चला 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 चला. माझी गाडी दिसली की बाया जरा भावाला भावाला समोर. मंत्री असताना सुद्धा मी त्या बायांना गाडीत बसवतो, पुढच्या गावाला सोडतो, त्याच्या गावाला दोन किलोमीटर सोडतो. केवढा आनंद वाटत असेल त्यांना, माझा आमदार, माझा मंत्री मला गाडीत बसवतो आणि माझ्या घरापर्यंत तिकडे जाऊन सोडतो, त्या रस्त्यापर्यंत जाऊन सोडतो, हायवेवर, त्या गावामध्ये. किती आयुष्यभर विसरू शकत नाही ती महिला. तो आमचा भाऊ आयुष्यभर मजूर माणूस जो घामाने भरलेला असेल, पावसाने ओला झालेला असेल, गाडीत बसून आम्ही ज्याला घरापर्यंत सोडतो तोपर्यंत तो विसरूच शकत नाही, आयुष्यभर विसरू शकत नाही. आणि म्हणून मला वाटतं की गोष्टी कराव्या लागतात. नुसतं राजकारण करून काय करणार? ठीक आहे, तुमचा खूप रुबाब आहे, अधिकारी तुम्हाला सॅल्यूट करतायत, पुढे मागे करतायत, बुके येत आहेत, तुमचे सत्कार होत आहेत, पण आपण ज्या माणसामुळे मोठे आहोत त्या माणसाला कधी विसरता कामा नये. मला वाटतं हा गुरुमंत्र जर आपण अंगीकारला तर मला वाटतं राजकारणामध्ये तुम्हाला कोणीही हरू शकणार नाही, कोणी हरू शकणार नाही. हेच मला आज सांगायचं या ठिकाणी होतं.